मित्रांनो, क्रिकेटमधले असे काही Funny Celebration जे बघितल्यानंतर तुम्ही पण म्हणाल, आपल्या जडेजाने शतक मारल्यानंतर तो तलवारीसारखी बॅट फिरवतो हे तर साहजिकच आहे.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता
या बॉलरला विकेट घेतल्यानंतर तर इतकी खुशी झाली की तो मैदानात चक्क जंप करू लागला. एखाद्या जुवेनाईल खेळाडूला लाजवेल अशा प्रकारचे जंप घेऊन त्याने Celebration केले. या बॉलरची विकेट घेतल्यानंतर तर Funny स्टाईल बघितले तर तुम्हालाही हसू आवरणार नाही. या भाऊला तर विकेट घेतल्याची इतकी खुशी झाली की तो मैदानात चक्क टायगर श्रॉफच बनला आणि टायगर श्रॉफ सारख्या उड्या हाणू लागला. याने तर नुसता उड्या हाणल्या, पण पुढे बघितल्यानंतर
अभी मजा आएगा ना भिड़ू.
या देशभक्त खेळाडूने विकेट घेतल्यानंतर तर चक्क सॅल्यूट मारायला सुरुवात केली.
Oh my God! Wow!
Wicket घेतल्यानंतर दोन तीन जंप करणारा हा यादीतील दुसरा खेळाडू आहे.
What a ripper to left-handers.
अंगात आल्यासारखी बॉलिंग करणाऱ्या या बॉलरने विकेट घेतल्यानंतर अंगात आल्यासारखी Action केली.
For the Kings, and he's dancing.
DJ ब्रावोने विकेट घेतल्यानंतर असे हटके Celebration केले की तो नागिन डान्सच करू लागला.
And of course, a beautiful Eldorado celebration.
या दादाला विकेटचा इतका आनंद झाला की त्याला शॉक लागल्यासारखा तो करू लागला.
That's what happens. Pressure, who wants it? Oh, that's so comfortable. Leg Romario Shepherd. Oh, it's Sinclair. A big shot. And, oh, I love.
या महान विकेट किपरने तर बॉल समजून चक्क प्लेयरलाच मिठी मारली. या बॉलरने तर असे विकेट Celebration केले की सेलिब्रेट करता करता त्याने त्याची मानच मोडली.
हूं. मजा आया.
हा भावड्या तर बॅट बिंगवता बिंगवता स्टंपवरच पडला. या विकेट किपरला तर आउट करण्याची इतकी घाई की तो बॉल सोडून डायरेक्ट स्टंपवरच धडकला. यामधला बॉलर तर वेगाच्या भरात डायरेक्ट स्टंपवरच जाऊन बॉलिंग करू लागला. तुम्ही आजपर्यंत या प्लेयरसारखी फिल्डिंग कधीच बघितली नसेल. एकदम स्टायलिश पद्धतीने फिल्डिंग करणारा हा Player आहे.
Oh my God!
या भावड्याने तर चक्क बॉल स्टंपला न लावता स्टंपच उपटून बॉलला लावला. या बॉलरनं विकेट घेतल्यानंतर तर विकेट Celebration करण्यासाठी चक्क फोन म्हणून शूजच कानाला लावला.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
इम्रान ताहिर एक असा बॉलर होता ज्याने चक्क विकेट घेतल्यानंतर थेट बाउंड्रीपर्यंत तो पळत गेला.
और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
And that's why he's my favorite bowler. He makes things happen. No, you're kidding me. Zing is a Celebration City. Let's have an Eldorado one from a G. Failure four ball Sterling. How's he gone? Has he gone? Yes, two for fifty-four. An Eldorado celebration. Look at this crowd here at the Darren Sammy Stadium. What a comeback.